महत्त्वाची बैठक बोलवलेली आहे. जिल्ह्यातले सगळेच आरोग्य अधिकारी किंवा कर्मचारी इथं आलेले आहेत. नेमकी ही एच पी व्ही लस काय आहे?
अ, जी ह्युमन पॅपिलोमा व्हायरसचे इन्फेक्शन आहे ते स्पेशली ज्या ॲडोल्संट एज ग्रुपमध्ये होतं किंवा सेक्शुअली ॲक्टिव्ह जे असतात त्यांच्यामध्ये होतं. तर आपण त्यांच्या जर एच पी व्ही इन्फेक्शन झालं तर पुढच्या कालावधीमध्ये त्या महिलांना किंवा त्या मुलींना सर्वायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशय मुखाचा कॅन्सर होण्याची शक्यताही खूप जास्त पटीने वाढते. तर त्याच्यापासून बचाव करण्यासाठी आपण ते सेक्शुअली ॲक्टिव्ह होण्याच्या अगोदर म्हणजे नऊ वर्षाच्या नंतर ते चौदा वर्षापर्यंत हा जो त्याचा एज ग्रुप आहे त्यावेळेस आपण त्यांना वॅक्सिन देण्यात देतोय. पण आता हे पायलट फेजवर आहे. सुरुवातीला गव्हर्नमेंट ऑफ इंडिया वॅक्सिनेशन देते, त्यामुळं जो अर्ली म्हणजे लो हँगिंग फ्रुट्स आहेत की पुढे हा जो वर्ग कॉलेजमध्ये जाणार आहे अशा मुली म्हणजे चौदा ते पंधरा वर्षे वयोगटाच्या ज्या मुली आहेत त्यांना आपण यावर्षी वॅक्सिनेट करणार आहोत. तर त्यासंबंधी वॅक्सिन कसं द्यायचं आहे, त्या मुलींचा हेडकाउंट सर्वे कसा करायचा आहे, तर वॅक्सिनेशन करण्याच्या अगोदर काय तयारी करायला पाहिजे, गावामध्ये कसा सर्वे घ्यायला पाहिजे, याबद्दल आपण आज ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे.
संभाजीनगरच्या जवळपास एक हजार गावांमध्ये याचं व्हॅक्सिनेशन होणार आहे की की तुम्ही प्रायोगिक तत्वावर काही महत्त्वाचेच ठिकाण निवडलेले आहे?
परंतु सर,
नाही, संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण चौदा ते पंधरा वर्ष वयोगटातील ज्या मुली आहेत त्यांचं वॅक्सिनेशन करणार आहे आणि हा कार्यक्रम शहरी तसेच ग्रामीण भागामध्ये दोन्हीमध्ये होणार आहे.
त्या प्रमाणात अँपूल उपलब्ध आहेत व्हॅक्सिनचे?
हो, त्या पद्धतीने गव्हर्नमेंटनी त्या पद्धतीने आपल्याला वॅक्सिन उपलब्ध करून देणार आहे आणि त्याच्यानंतर हा प्रोग्राम आपला सुरू होणार आहे.
व्हॅक्सिनचा काही साईड इफेक्ट होऊ शकतो का?
वॅक्सिनचा आत्तापर्यंत जो काही डेटा आलेला आहे, दोन हजार सहाला हे वॅक्सिनचा शोध लागलेला आहे आणि तेव्हापासून हा वॅक्सिन वापरला जातो. साधारणतः जवळपास पन्नास लक्ष पन्नास कोटी डोसेस ह्या वॅक्सिनचे देण्यात आलेले आहे आणि कोणताही असा मेजर साईड इफेक्ट झाला नाही. काही ठिकाणी जो ॲनाफॅलिसिस रिॲक्शन आहे जो कोणत्याही वॅक्सिनमुळे होऊ शकतो त्या तसे काही केसेस आढळलेले आहेत, पण त्याच्यावर आपण उपचार करू शकतो आणि आपण खूप साऱ्या मोहीम ज्या राबवलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण यशस्वीप्रमाणे राबवलेल्या आहेत, त्या मानाने ह्या वॅक्सिनला खूप कमी साईड इफेक्ट्स आहेत.
सर, एच पी व्हीचं लसीकरण कोल्हापूर, कागल, सांगली, पुण्यामध्ये झालं आहे. त्या ठिकाणी काही मुलींना व्हॅक्सिन झाल्यानंतर चक्कर येणे, डोकेदुखी वगैरे हे झालेले आहेत व्हेरियंट. आणि एच पी व्हीचे दोनशेपेक्षा जास्त उपप्रकार आहेत त्या याचे व्हायरसचे. जर अशी जर काही परिस्थिती उद्भवली तर पाल्यांनी किंवा पालकांनी काय करावं, प्रिकॉशन काय घ्यावं?
वॅक्सिन दिल्यानंतर आपण त्यांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवणार आहोत आणि हे जे वॅक्सिन आहे ते सर्व आरोग्य संस्थेमध्येच होणार आहे. त्यामुळे जे असे किरकोळ साईड इफेक्ट्स आहेत, चक्कर येणं किंवा उलटी किंवा मळमळ होणं, तर हे साधारणतः कोणतेही इंजेक्शन दिलं तरी अशा प्रकारचे काही साईड इफेक्ट्स आपल्याला दिसून येतात, पण तसं घाबरण्यासारखं कोणताही साईड इफेक्ट नाही त्याचा. आणि जर अशी काही परिस्थिती उद्भवली तर त्यांनी जवळच्या तात्काळ आरोग्य उपकेंद्रामध्ये तात्काळ जावं, त्यांना तिथे उपचार उपलब्ध होतील. आणि व्हॅक्सिन झाल्यानंतर ते साधारणतः अर्धा ते एक तास या आपल्या आरोग्य संस्थेतच राहणार आहेत, त्यामुळं त्यांना तसं जर काही वाटलं तर त्यांचे तात्काळ उपचार होतील.
आणि सर
दुसरं आपण जो विचारलेला आहे प्रश्न की त्याचे खूप सारे व्हेरियंट्स आहेत, पण आपल्या इंडियामध्ये जे आहे की साधारणतः जे कॅन्सर होऊ शकतं सर्वायकल कॅन्सर एच पी व्हीमुळं, तर त्याच्यामध्ये human papilloma virus six, eleven, sixteen आणि एटीन हे चार महत्त्वाचे प्रकार आहेत ज्यांच्यासाठी आपण लस देतो. आणि जे काही आपल्याकडे कॅन्सर्स होतात ते एटी थ्री पर्सेंट कॅन्सर हे सिक्स्टीन आणि एटीनमुळेच होतात. आणि आपण जी क्वाड्रिव्हॅलंट लस देतो त्याचा जो इफेक्ट आहे तो दुसऱ्या जे व्हेरियंट्स आहेत त्याच्यावर सुद्धा क्रॉस इम्युनिटी ते करतं.
सर हे लसीकरण कंपल्सरी तुम्ही करतायत का हे ऑप्शनल किंवा ऐच्छिक आहे, म्हणजे जबरदस्ती नाही, जशी कोरोना व्हॅक्सिन कंपल्सरी केली होती तसं हे असा प्रकार नाही ना?
नाही, हे सर्वांना देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय, पण एखाद्याने जर नकार दिलेला असेल तर आपण त्यांना जबरदस्ती नाही करणार. हा ऐच्छिक असेल, परंतु मॅक्झिमम जे आहेत आपले विद्यार्थी ते कव्हर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
बरं सर, मुला मुलींना देणार आहे, किती वयोगटाच्या मुलांना ही वॅक्सिन आपण देणार आहे?
मुलींना आपण देणार आहोत व्हॅक्सिन पहिल्या फेजमध्ये आणि चौदा वर्ष ज्यांनी वयाचे पूर्ण केलेले आहेत परंतु पंधरा वर्ष पूर्ण केलेले नाहीत, म्हणजे हा जो एक वर्षाचा पिरियड आहे त्या मुलींना आपण हे व्हॅक्सिन देणार आहोत.
सर मुलींनाच का प्रथम, मुलांना का नाही?
कारण सर्वायकल कॅन्सरचं जे प्रमाण आहे म्हणजे गर्भाशय मुखाचा जो कॅन्सर आहे तो मुलींमध्येच होतो, मुलींमध्ये त्याचं जास्त प्रमाण आहे. आणि ह्या एच पी व्हीचे बाकीचे इन्फेक्शन आहे म्हणजे ॲनल कॅन्सर आहे, पेनाईल कॅन्सर आहे, पण त्याचं प्रमाण एवढं जास्त नाही आहे जेवढं सर्वायकल कॅन्सरचं आहे. त्यामुळे आपण फर्स्ट फेजमध्ये हे मुलींना प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करतोय.
ग्रामीण भागामध्ये या विषयावर जनजागृती त्या प्रमाणात झालेली नाही आहे, तर तुमच्या विभागाकडून काही जनजागृतीचे कार्यक्रम याच्यावर करण्यात येतील?
हां, ज्यावेळेस आपण हे वॅक्सिन देणार आहोत तेव्हा प्रत्येक शाळेमध्ये parents teachers meeting P T M असणार आहे. गावामध्ये वेळ वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेतल्या जाणार आहेत, त्याच्याबद्दल अवेअरनेस करण्यात येणार आहे. हा एच पी व्ही आजार काय हेच माहीत नाही ग्रामीण भागामध्ये अजूनसुद्धा. तर जे सर्वायकल कॅन्सर माहीत आहे पण एच पी व्हीमुळे होतो हे माहीत नाही, त्याच्याबद्दल जनजागृती केली जाणार आहे. शाळेमध्ये विद्या पालकांना बोलून सुद्धा जनजागृती केली जाणार आहे. तर हा हे सर्व केल्यानंतरच आपण हा जो कार्यक्रम आहे तो इम्प्लिमेंट करणार आहोत.
काही पक्ष संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की हे तुम्ही कंपल्सरी करू नका आणि हे ऐच्छिक ठेवा, तर त्याच्या काही सूचना तुम्हाला आलेल्या आहेत का सर?
हां, तसं वॅक्सिन कोणतंही कंपल्सरी नाहीच आहे, ते ऐच्छिक आहे आणि समाजाच्या भल्यासाठीच हे वॅक्सिन आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी समोर येऊन वॅक्सिन घेणं हे आवश्यक आहे. त्यामुळं मी असं आवाहन करतो की सर्वांनी समोर येऊन हे वॅक्सिन घ्यावं आणि कोणतंही कंपल्शन ॲज सच करता केलं जाणार नाही आहे.
Thank you.
Sir.